नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, सतरा तारखेला नरेंद्र मोदींची शिवतीर्थावर सायंकाळी सभा पार पाडली. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत ही सभा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुंबईमधील हे महायुतीचे सहा उमेदवार, आता त्यामध्ये शिंदेंचे तीन आणि भारतीय जनता पार्टीचे तीन असे एकूण सहा उमेदवार आहे. खरं तर ठाण्याच्या आणि श्रीकांत शिंदे म्हणजे ठाण्याच्या दोन जागा त्या पण अजून वीस तारखेच्या मतदानामध्ये येतील. नाशिक आहे किंवा दिंडोरी आहे, धुळा आहे, या अशा दहा बारा जागा वीस तारखेला शेवटचा पाचवा टप्पा आहे. आता जवळजवळ महाराष्ट्रामधील प्रचार संपला आहे. आता प्रचाराचा काही विषय राहिला नाही. अठरा तारखेलाच पाच वाजता प्रचार थांबला. आता अठरा तारखेला शेवटच्या दिवशी उद्धव ठाकरेंच्या दोन चार सभा मुंबईमध्ये पार पाडल्या. पण आपण एकंदरीत शिवतीर्थावर झालेल्या सभेच्या बाबतीत मग राज ठाकरेंचं भाषण असेल, त्या अगोदर अजित पवारांचं असेल किंवा देवेंद्र फडणवीसांनी काही गोष्टी बोलल्या, एकनाथ शिंदेंनी काही गोष्टी बोलल्या, माफक गोष्टी ज्या अजित पवारांनी सांगितल्या की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहे, हे लोकांनी आता मान्य केले आणि देशाला नरेंद्र मोदींची गरज आहे, हे पण देशाची एक गरज आहे, हे अतिशय महत्त्वाचं वाक्य अजित पवारांनी सांगितलेले. देशाचा विश्वास आहे, आज विश्वगुरू म्हणून नरेंद्र मोदींना ओळखलं जातं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी अनेक गोष्टीचा खुलासा केला. मग सावरकरांच्या बाबतीत असेल, पाकिस्तानच्या झेंड्याच्या बाबतीत असेल, रोज उठून जे काही उबाठा घाणेरड्या गटारगंगा जी काही वाहत असतात त्यांच्या तोंडाला काही हाड नाही, विकास नाही, काय नाही, या सगळ्या गोष्टी काही सांगायच्या नाही. प्रचारामध्ये फक्त सहानुभूती लाटायची. आम्ही कसे पीडित आहे, आमचा बाप चोरला, आमचा पक्ष चोरला, आमचं पक्ष निशाण चोरलं, आमचं सगळंच चोरलं. खरं तर ह्या निर्लज्ज लोकांना लाज वाटली पाहिजे की रोज उठून पक्ष बाप चोरला असं म्हणताना मग तुम्ही झोपा काढता ते का? जर तुम्हाला तुमचा पक्ष जर सांभाळता येत नाही तर तुम्ही काय मुंबई सांभाळणार आहे, काय महाराष्ट्र सांभाळणार आहे? तुम्ही देश सांभाळण्याची भाषा करता ते. आता तो थुकरट प्रवक्ता रोज भुकतो. आता त्याला देवेंद्र फडणवीसांनी कुत्रा वगैरे काही म्हटलं नाही, पण भुंकतो की उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील. झोप काढून अडीच दिवस मंत्रालयात जाऊन आणि घर कोंबड्यासारखं घरात बसून पंतप्रधान होतो माणूस. तेव्हा या सगळ्या गोष्टी लोकांना वारंवार आपण पण सांगितले आहे. हे लोक यांना याच्याशी काही मतलब नाही. हे महाराष्ट्र झालं, मुंबई झालं, हे स्वतःची खाजगी प्रॉपर्टी समजतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शिव्या देण्याचं काम करतात. यांच्याकडे विकासाचा कुठलाही रोडमॅप नाही. हे देशाच्या विकासासाठी काहीच करू शकत नाही. यांना फक्त यांच्या सात पिढ्यांचा विकास करायचा आहे. यांना यांच्या सात पिढ्यांसाठी पैसे कमवायचे, मग ते देशाला लुटायचं, मुंबईला लुटायचं, महाराष्ट्राला लुटायचं, गोरगरिबांच्या थाळीतलं खायचं. मग अगदी करोनाच्या काळामध्ये जे काही खिचडी गोरगरिबांसाठी एक दोन टाइम सरकारकडून महानगरपालिकेकडून दिली जात होती, गोरगरिबांचा जे काही जे खिचडी जशी असेल तशी तिच्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केलाय. कोट्यवधी रुपये खाले, लोकांचे पैसे खाऊन आणि गोरगरिबांच्या घशातला तोंडातला घास उद्धव ठाकरेंनी खाल्लेला आहे. हे उघड झालेलं आहे. या गोष्टी लपत नाही. तुम्ही पैशासाठी किती नीच प्रकारे किती खाली जाणार हा एक महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर तुमची उंची येत का? रोज उठून तुम्ही देशाच्या पंतप्रधानांवर इतक्या खालच्या तऱ्हेची जी काही भाषा वापरतात, आपली उंची आहेत का? आपला काय, आपण देशासाठी, महाराष्ट्रासाठी, या मुंबईसाठी काय केलंय? आपण नेमकं कोणता सत्याग्रह केलाय, कोणता असं क्रांतिकारी काम केलंय की तुम्ही नरेंद्र मोदी सारख्या एका महान पंचवीस वर्ष ज्या माणसाने हेड ऑफ the state म्हणून काम केले, अशा माणसाला तुम्ही शिव्या देता ते.
कुठलंच अनुभव नाही, कुठलंच काम नाही आणि आपली विचारधारा मातीत गाडली. आपले बाबा बाळासाहेबांचे विचार काय होते, आपल्या वडिलांचे विचार काय होते, आपला वडील जे काही लोकांना काय सांगत होते. अरे स्वतः स्वर्गीय बाळासाहेबांचे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आज महाराष्ट्र, मुंबई, मरा-, मराठी माणूस आत्मसात करतोय. आजही महाराष्ट्रातले लोक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मानतात, पूजतात, पण त्यांचा मुलगाच त्यांच्या विचारांवर नाही. त्यांनीच त्यांच्या वडिलांचे विचार पायदळी तुडवले आणि निर्लज्जपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसून आणि जो दोन हजार एकोणावीस मध्ये जनतेच्या जनाधाराचा अपमान करून जी अभद्र युती महाराष्ट्रामध्ये ही भकास महाविकास आघाडी बनवली आणि लोकांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः धूळ फेकली. या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांना सांगण्याची वेळ या लोकांनी आणली. खरं तर पंतप्रधान इतक्या या सगळ्या बारीक निरीक गोष्टी सांगण्याच्या मूडमध्ये नसतात. देशाचा ब्रॉड माइंड विचार करणारे लोक, देशाचे उंची वाढवणारी, देशाचं नाव वाढवणारे लोक, तुम्ही त्यांच्यासाठी इतक्या खालच्या शिव्या रोज रोज देणार. तुमच्याकडे काही नाही, दुसरं भांडवलच शिल्लक नाही, फक्त शिव्या द्यायच्या आणि सांगायचं अरे मी, मी असा मुख्यमंत्री होतो, मी कोमट पाणी द्यायचो, मी माझी जबाबदारी, माझं घर, दुनियादारी, सीएम. सगळ्या मराठी पत्रकारांनी यांना का पारितोषिक देऊन टाकलं. जगात यांचा डंका, उद्धव ठाकरे कसे एक नंबरचे सीएम होते म्हणून. कशात खिचडी खाण्यामध्ये, कफनपेटीच्या याच्यामध्ये पैसे कमावण्यामध्ये, लोकांना लुटण्यामध्ये, लोक ऑक्सिजनसाठी अक्षरशः त्राही त्राही करत होते, रस्त्यावर इकडं तिकडं लोक जीव सोडत होते आणि उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेचे दलाल गुंड महानगरपालिकेमध्ये अनेक लोक पैसे कमवत होते, पैशाच्या नोटा नोटा मोजत होते. इतका दुर्दैवी प्रकार महाराष्ट्राने कधीच पाहिला नाही.
अक्षरशः मेल्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम सुद्धा उद्धव ठाकरे आणि या उबाठाने केलेले. याच्यामध्ये सगळ्या या संजय राऊतांचे हात ओले झालेले. काय बोलतात हे लोक की देवेंद्र फडणवीसांचे माझी उंची नाही, मी अगदी शीर्ष नेता यांच्याशीच बोलतो, देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत प्रश्न विचारायचे नाही. अहो यांची उंची हे आता स्वतःला नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डांच्या सम लेवल समजायला लागले. हा आता आपणही बी म्हणतोय की समजायला हरकत नाही, पण आपली लायकी तशी पाहिजे, आपलं तोंड तसं पाहिजे. रोज आपण गटारीमध्ये आंघोळ करायची, गटार गंगा व्हायची, लोकांना शिव्या द्यायच्या आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना रोज शिव्या द्यायच्या. जनाधाराचा जर तुम्ही अपमान केलाय आणि लोकांना गद्दार म्हणायचं, अरे खरी गद्दारी तर तुम्ही केली. शरद पवारांनी जशी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून जी गद्दारी केली, महाराष्ट्राला गद्दारीचं जे काही विष शरद पवारांनी लावलं, त्याच गद्दारीच्या पावलावर पाऊल ठेवून उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत गद्दारीची जो खंजीर खुपसला. गद्दार तुम्ही कोणाला बोलता ते? आपल्या पाठीवर हात लावा किंवा आपल्या कोणाला तरी सांगा की गद्दारीचा पाठीवर शिक्का आहे का, तो तुम्हाला पाहायला मिळेल की गद्दार कोण आहे. खरं तर सुरुवातीला शरद पवार गद्दार आणि त्याच्यानंतर हे उद्धव ठाकरे गद्दार, हे दोनही नेते महाराष्ट्रातले मोठे गद्दार आहे. आता त्याच्यानंतर यांनी सगळ्या महाराष्ट्राची जी काही वाट लावली, संस्कृतीची वाट लावली, राजकारणाचा अक्षरशः चुथडा केला आणि मग लोकांनी सुधरून घेतलं. ज्यांच्याबरोबर लोकांनी युती केली होती, ज्यांचे फोटो लावून मतदान मागितले होते, त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टी बरोबर एकनाथ शिंदे गेले. चुकीचं काय झालं? आणि गद्दार गद्दार गद्दार, भारतीय जनता पार्टीला गद्दार बोलतात किंवा एकनाथ शिंदेला गद्दार बोलतात. या सगळ्या गोष्टी लोकांना माहीत आहे, लोक विसरलेले नाही.
त्याच्यामुळं पंतप्रधानांनी सुद्धा समाचार घेतला. राज ठाकरेंनी पण अतिशय व्यवस्थित शब्दात समजावलं. राज ठाकरेंनी तर खरं तर मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही डेप्युटी सीएमना सांगितलं की तुम्ही उद्धव ठाकरेंवर जो काही वेळ घातला, जो तुम्ही बोलले, गरज नव्हती. जे सरकारमध्येच येणार नाही त्यांचा आता मुंबई महाराष्ट्रामधून सपाटा होणार आहे, पूर्ण संपलेले संपलेल्या लोकांवर तुम्ही कशाला बोलायचं? पंतप्रधानांवर बोला, पंतप्रधानांच्या योजनांवर बोला, लोकांना तुम्ही काय आश्वासन देणार आहे? किंवा राज ठाकरेंनी काही पाच सात मागण्या त्यांच्या माफक मागितल्या, अतिशय योग्य होत्या. तेव्हा शेवटची जी काही सभा किंवा शेवटचा हात फिरून मुंबईला जी नरेंद्र मोदींची सभा अतिशय यशस्वी झाल्यासारखी वाटते. आणि दुसरीकडे महा इंडी हे विकास आघाडी काय असेल, खडगे काय, केजरीवाल काय, यांचे एकमेकांचे यांचे तोंड एकमेकांकडे नाही आणि यांना सहानुभूती कळेल चार तारखेला. त्यामुळं उद्धव ठाकरेंना खरं तर या गोष्टीचं भान असायला पाहिजे की आपण कालपर्यंत आपले वडील नरेंद्र मोदींना काय बोलत होते, नरेंद्र मोदींकडून उद्धव ठाकरे काही अपेक्षा पण पूर्वी करत होते. तेव्हा एकनाथ शिंदे असं म्हटले की सरड्याला लाज वाटेल अशी वागणी उद्धव ठाकरेंची आहे. सरड्याला आपण नाव ठेवतो का तो रंग बदलतो म्हणून, पण उद्धव ठाकरे सरड्यापेक्षा जास्त मोठा सरडा आहे आणि रोज रंग बदलतो. तेव्हा ही अवस्था आपली का झाली हे आपण आपल्या आरशामध्ये कधीतरी पाहिलं पाहिजे. आपल्या तोंडावर आपली घाण आहे. आपण आपला तोंड चेहरा साफ करायच्या ऐवजी आरसा साफ जर करत राहिलो तर तुम्हाला सारखं सारखं तुमचं तोंड घाणच दिसेल, कारण तुम्ही तोंडावर जी घाण आहे तुमच्या ती तुम्ही साफ करत नाही. तुम्ही आरसा साफ करतात, आरसा साफ करून तुमचं तोंड साफ दिसणार नाही. तेव्हा तुम्ही तुमच्या तोंडावरची घाण पहिली साफ करा, आरशाला साफ करून फायदा नाही. ही गोष्ट महत्वाची आहे. येईल वेळ, चार तारीख काही लांब नाही, दूध का दूध पाणी का पाणी होईल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.